ठीक है.
मोबाइल उसके पास है, मेरे पास नहीं.
मंगा मंगा.
काय बघते?
माझं श्रीमंत त्या दिवशी
चल. मला
हा तो.
मला जायचं. हाय हाय, काठी करते राम नाही भेटणार आहे.
नाही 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 नाही, चल ये. नाही, तुझं नाही, कारण मी व्हिडिओ बघती हो.
हो, बघ, तू बघते कसा.
हा, व्हिडिओ बघ.
अरे खरंच नाही व्हिडिओ.
ए, थांब, थांब.
तू बघ ना, तू कसा दिसतो. ये ये, तुला दाखवते मी.
तो इकडे इकडे ए मला दे येऊ. तो कसा देतो इकडे.
माझ्या शूटिंगचं हाय ती मुडची बिडची. ए सुनतो, मोडतील बिडतील ती, शूटिंगचं आहे माझ्या.
ती काय करते आहे, आवाज येतो मला ते
हा.
तिकडे नाही बोलणार आहे.
सुन, तेरे को मैं बायको देखती है.
नाही भेटणार आहे.
अरे बायको देखती कि मैं तेरे को.
हा, बघ, नाही बघ.
लगीन नाही करणे का?
नाही करे.
सारी दुनियातली माणसं लगीन कराय दोसरले तर तू नाही म्हणतो होय? आ?
हा.
अरे अच्छी पोरगी है तो इधर.
नाही आती.
अरे सुंदर है पोरगी.
नहीं ना.
अरे तेरे को देख के फिदा हो जाएगी.
नहीं ना.
अरे क्या लाजता है, इधर देख.
आजी बाजी.
तिकडे अच्छे पेस आहे.
मेरे शूटिंग का है वो, तोडू.
नाही वो.
तोडू नको.
तोडून टाकते बघा मी टाकते.
ए, तेरा गांव कौन सा है, बता तो.
मालूम नहीं.
मालूम नहीं? मैं उस पोरगी को क्या बताऊं मैं, किस गांव का है बताऊं मैं?
मालूम नहीं मालूम.
येडिया, बायको करने की तो बताना पड़ता है, पत्ता अत्ता सब, काम धंधा सब बताना पड़ता है. अरे देख तो इधर. ए प्रमोद.
आ तू पाहिजे हो.
काय बघा मित्रांनो, पाणी तापतंय आपलं मस्तपैकी छान. आजी बसली आपली, प्रमोदचं काय चाललंय प्रोग्राम बघत. चहा करायचा आहे आता, दूध आणा गेलाय शंभू.
ते येऊ तर आंघोळ कर होती तुझी.
आईला करायचे असेल ग.
कवा कर.
<laughs> होय की. अरे वो टूटेगा, मैं बहुत पीटूंगी तेरे को, मैं मारूंगी बहुत तेरे को.
अम्मा ये ये लाकूड लगे आणतं तुला.
लाकूड लाकूड क्या बात, क्या बात है, तू मार खाएगा?
लाकूड. तू मार खाएगा, मैं नहीं.
अभी मैं यहाँ से हिलने लगी तो वो भाग जाएगा तू.
नहीं भाग के जाऊंगा.
सच में भागेगा नहीं?
नहीं भागेगा, बाल्टी लेके मारूंगा तू.
क्या बात है, मेरे को बाल्टी मारेगा तू?
ये मार ये.
मला जायचं वंगारू.
थांबते आजच्या पैकी अजून कशाचा पत्ता नाही. खात स्टँडच खात, भजे खात.
<laughs> और बायको करके लाएगा तो उसके सामने क्या खाएगा?
वा.
कुछ नहीं. अरे सीरियसली बोल रही मैं. ए रुक तो प्रमोद.
गेलेला आलाय अजून.
ती कुठे गेलता काय माहित.
तिकडे आता ऊस तोडीकडे.
होय. चला मित्रांनो, प्रमोदला भेटून कसं वाटलं सांगा. ए प्रमोद, अरे किधर जा रहा है? चला मित्रांनो, प्रमोदला भेटून बघा, सांगा कसं वाटलं. आणि मुलगा आहे भोळवट, त्याचं गाव कुठलं आहे माहीत नाही, पण हा व्हिडिओ जर त्यांच्या गाववाल्यापर्यंत पोचला तर अकलूज येतं.
आते बाकी दे.
<laughs> अकलूजमध्ये आहे तो. जर पाहिजे असेल तो तर कॉन्टॅक्ट करा.
इकडे इकडे इथं उभा राहा, इथं उभा राहा.
तो बोलतो की माझी फॅमिली डेट झाली आहे आणि डेट असून कुणीच नाही तिकडं गावाकडं.
आता नाही ना.
कुठलं गाव सांगितलं त्यानं, गाव सांगितलं लक्षात नाही माझ्या, पण त्याला नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये त्याचं नाव विचारून घेईन. चला तोपर्यंत तर बाय बाय. दादी डोकं का धरलंय?
हा हा होय की.
हां दादी करतीच्या शंभू गेलाय ग दूध आणायला. काय उकळायला काय उशीर लागत नाही ग, पण ते आला पाहिजे ना. चल बाय बाय कर दादे.
Bye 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 bye.
<laughs> Bye bye.